टप्पा जो लवकरात लवकर आम्हाला चालू करून द्यावा.
पण एक आता व्यापारी झालेलो आहे केरलाला, गोवा.
तर बोटी आमच्या आहेत, खलाशी आमचे आहेत, तेव्हा आपणही बघू काय अडचण. त्याकडून नागपूर लोकांना हीच विनंती असेल.
पण तुम्हाला दोन टन, एक टन, पाचशे किलो काय लागत असेल.
नमस्कार मंडळी, मी मोहित कोली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या करंजाचा कोली यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आपला जो करंजा Dock नवीन आपला करंजा नवीन धक्का बनलेला आहे. तर तिथंच जसा ससून डॉकला जसा आपला बाजार होतो, काट्यावर जसा लिलाव होतो, त्याच प्रकारे इथं सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. काल मीटिंग झालेली आहे चौदा तारखेला आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट निमित्ताने आपल्या धक्क्याची सुरुवात म्हणजे लिलावाची सुरुवात आजपासून होणार आहे. आज आज उद्घाटन करणार आहेत, काट्याचा पूजन वगैरे करू करणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता हळूहळू जमा होता नाको नाको बरंच जमा झालं, अजून बरेच जण येतील. बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. आता जमलं बरंच नाकवा, अजून काहीच नाही, अजून बरंच जण जमाचान. हॅलो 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 येतान. बघूया थोडेच वेळात आपला करंजा Dock या जेट्टीला ऑक्शन सुरू होणार आहे, बाजार सुरू होणार आहे. आपल्या सोबत
बोटी पण बाजाराला लागल्यात.
बोटी आज बाजाराला लागल्या नाही. तर काका, नाव काय तुमचा?
अशोक कोळी.
अशोक कोली काका आहेत. तर काय सांगाल, आज कसला उद्घाटन आहे आणि काल जी मीटिंग झाली त्याबद्दल काय सांगणार?
हां, आज आज जो आहे मा माल मालाचा जो काट्याचं उद्घाटन करायचं आहे, त्यासाठी आज हा महेश बालदी आमदार येणार आहेत.
आमदार येणार आहेत महेश बालदी साहेब, हां,
हा, येणार आणि स सोसायटीचे चेअरमन साहेब
त्यांच्या हस्ते आज काट्याचा उद्घाटन करणार आहेत.
त्यांचा आज आज काट्याचं उद्घाटन करायचं आहे.
आणि म्हणजे आजपासून बाजार इथं सुरू करणार करंजा डॉकला नाही, म्हणजे
आजपासून मार्केट बाजार चालू चालू करणार.
हा बाजार सुरुवात करायची म्हणून आतापासूनच सुरुवात करायची.
कुठून तरी सुरुवात करायची एकदाची. हां, आतापासूनच सुरुवात करायची.
आपण
आणि आज स्वतंत्र दिन आहे, या निमित्ताने काहीतरी नवीन, हां काहीतरी नवीन उद्देश करून आपण आपल्या करंजा जेट्टीला एक नवीन ओळख देऊ की इथं पण कर आपला ससून Dock सारखा इथं पण आपला ऑक्शन करता येईल, लिलाव स्वतः लिलाव करता येईल.
स्वतंत्र नवीन हा
कोणी भरत नाका भेटलेले त्यांची आपण ओपिनियन घेऊया की झालं तर काय बेनिफिट होतील आपण त्यांना विचारूया.
नवीनच व्लॉगर चालू झाला आहे गणराज नाखवा एक्सप्लोरर, त्याला पण सबस्क्राईब करा तुम्ही. आणि आता सर्वांना विचारू, मुंबईला जसं ससून Dock आहे तसं आपल्या गावात होणार आहे, तर काय काय फायदे होणार आहेत आणि त्यांचं मत काय याच्या याच्याबद्दल ते त्यांना विचारूया.
झाला पाहिजे आणि त्याची ओपिनियन चांगलं तुमचं मत मांडा की चालू झाल्यावर काय फायदे आणि नाही चालू झाल्यावर काय फायदे. पहिला म्हणजे चालू झाल्यावर
मानसिक त्रास व्हायचा का बाबा सकाळी जायचा पहाटे उठून आणि संध्याकाळी यायचा, तो मानसिक त्रास आपला भरपूर कमी होईल.
बरोबर.
आणि नंतर आपल्याला जे आपल्याला म म- मच्छी विक्रीमध्ये आणि जो आपला तोटा व्हायचा तो आपला इथं होणार नाही.
बरोबर.
परत आपले मध्ये मध्ये जे आपले काम करणारे आहेत बाबा, जे जे अ, का, का काम करणारी म मधली माणसं आहेत ते आपल्याला बेनिफिट आणखीन होईल इथं वरून.
आणि गावातल्या गावातल्या मंडळीला जो काम भेटेल आपलं, जे सातपाडा आहे, रोजगार भेटेल त्याच्यातून.
रोजगार भेटेल. बरोबर
या हेतून इथं चालू झालाच पाहिजे.
आणि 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 परत अ, जो ड- डिझेल आहे तो आपल्याला मुंबईला दोन रुपये जास्त नाही भरायला लागतोय, तो आपल्याला इथं दोन
ही आमची ठाम हे आहे. हा.
बरोबर.
रुपये तो डिझेलमध्ये उरतील.
बरोबर.
किराणामध्ये आपल्याला पैसे व- व- क- कमी लागतील इथं. किराणा मुंबईने इथं फरक आहे, तर किराणामध्ये पैसे वाचतील. पा पाणी भरतोय तर पाण्यामध्ये पैसे वाचतील. असे बरेचसे हे आहे- हे आहेत का त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी फायदा होईल.
तर आता आपल्यासोबत करण नाखवा आणि तुझं नाव काय?
कुणाल
कुणाल बुरुंडे. तर तुमचं काय मत आहे, आपला Karanja Dock चालू होणार आहे त्याबद्दल काय मत आहे?
चालू करायचा चालू करायचा आमचा असा मत आहे की चालू झालाच पाहिजे, काही असो.
झालाच, बरोबर, झालाच पाहिजे. आणि मावऱ्याचा लिलाव कसा म्हणजे कशा पद्धतीने होणार आहे?
मावऱ्याचा लिलाव म्हणजे ज्या पद्धतीने आपण मुंबईला ससून Dockला त्या पद्धतीने करत तसाच आपल्याला इथं करायचा आहे. आणि
मंडळी, आता आपल्यासोबत सलमान खान, आपला मुलखंडचा सलमान खान म्हणजे दिलीप नाखवा आपल्यासोबत आहे. तर त्याचं मत काय आहे, आपला जो Karanja Dock चालू होणार आहे, आपला बाजार चालू होणार आहे, त्याबद्दल काय मत आहे तुझा, काय बोलशील?
आता एवढे वर्ष आपण तिकडं कुलाब्यात आपण बाजार करत होतो, त्या <clears throat> ते आपल्याला <clears throat> म्हणजे आपल्याला आपल्यावर दबाव टाकून आपण तिथं म्हणजे बाजार करत होतो.
बरोबर
पण आता या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आपण इथं आपला करंजा स्वातंत्र्य करण्याचा <clears throat> उद्दिष्ट, एक प्रयत्न हे आता आज करणार आहोत आपण.
बरोबर, एक प्रयत्न, हा बरोबर बरोबर. आणि काय आपल्याला फायदा काय होणार आहे, काय बोलशील?
याच्यामुळं आपल्या करंजा गावातील सर्व <clears throat> लेडीजला, पुरुषांना इथं रोजगार मिळण्याची आपण हमी देऊ शकतो आणि मिळेल पण ते, आणि इथली लोक पूर्णपणे सुखी राहतील.
एक संधी आहे. हा बरोबर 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 बरोबर. चालेल चालेल, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मंडळी, आता थोडे टायमान उरणचा आमदार महेश बालदी साहेब आता इथं येणार आहे उद्घाटन करण्यासाठी आपल्या काट्याचा. महेश बालदी साहेब आलेले आहेत.
आम्हाला पहिले शेट करून दे, नाही तर आम्ही करतो.
सर्व नाकव आपल्या करंजा गावातले सर्व नाकव आणि आता आमदार सुद्धा आलेला आहे.
पैसे पण भेटतील आणि सर्व होईल. गरज आहे तेवढी. नाही नाही, जी शेड आहे ती पूर्ण करू ना, त्याप्रमाणे काम करू. कशाला पाहिजे आपल्याला, आपली गरज आहे.
तुम्ही दूर करा.
Dockचा काम चालू आहे आणि रिपेअरिंग आताच काढली.
ते स्थानिक तिथलं आणि आपल्याला सांगताना अडचणी दूर करा.
काय बोलणार, तुमचा काय मत आहे याच्याबद्दल?
तर चालू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे नाही, आपला ठाम मत आहे नाही?
ठाम मत आहे.
आता सगळी मंडळी सर्व आपले करंजा गावातले नाको सग- सर्व इथं जमा झालेले आहेत आपल्या करंजा Dockवर आणि थोडेच वेळात साहेबांच्या हस्ते अ, काट्याचा पूजन होणार आहे. सर्व व्यवस्था केलेली आहे बघा, काटा पण आणलेला आहे आणि प्लॅटफॉर्म सुद्धा बनवलेला आहे साहेबांसाठी. हो मंडळी जमलेली आहे बघा. आणि मंडळी या बोटीची सुद्धा पहिलीच पलट आहे, त्याच बोटीचा मावरा आहे बघा. पान बांगडान महेश बालदी साहेबांच्या हस्ते आता काट्याचं उद्घाटन.
हात धर, हात धर, हात धर.
जय जय मल्हार एलकोट
गणपती बाप्पा
मोरया.
आई एकविरा माते
माते की जय. जय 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 किसान.
भारत माता की
आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो. झालाच पाहिजे.
जय गणपती बाप्पा.
आम्हाला नारळ फोड एक.
नाही अंग
आगे
आगे बढो.
आगे बढ़ो. आज आपल्याला पंधरा ऑगस्ट निमित्त काल करंजा गावात एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंग मध्ये ठरल्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट पासून आजपासून आपला इथं पर्सनेटच्या बोटी, ट्रॉलिंगच्या बोटी आजपासून आपण मा-, मावरा विकायचा इथं आणि काट्यावरील माल घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या न-, यासाठी आजच्या आज आपल्या उरणचे आमदार हा जो बंदर केलेला आहे एकशे तीस कोटीचा, हा महेश शेठ बालदी यांनी जो आपल्या प्रयत्नातून आणलेला आहे आणि उर्वरित एकशे एक पन्नास कोटीचा जो उर्वरित शेड आणि बाहेरील भिंत ते आठ दिवसात आमदार साहेब यांनी सांगितलं का टेंडर निघल आणि आपल्याला शेड बांधून देतील. पूर्ण आपल्या आमदार साहेब यांनी आपल्याला बंदर ब्रिटिश कालानंतर जर ससून Dock आणि भाऊचा धक्का सोडल्यानंतर प्रथमच असा सुसज्ज बंदर आपल्या करंजा गावात दिलेला आहे. हा करंजा गावात आपण मासळी विक्री चालू केल्यानंतर या पंचक्रोशीतील लोकांना हातगाडीवाला असो, हॉटेलवाला असो, महिला असो किंवा पाणीवाला असो, या सगळ्यांना इथं रोजगार मिळाला आहे. आपल्या आशीर्वादाने इथं या लोकांना रोजगार मिळालेला आहे आणि पुढील टप्पा जो लवकरात लवकर आम्हाला चालू करून द्यावा आणि कंपन्या इथं आपल्या तलोजाला आहेत त्या कंपनीसोबत एक आमची मिटिंग घ्यावी जेणेकरून एक्सपोर्ट करणारा माल इथून घेतला जाईल आणि एवढी आम्ही मच्छीमारातर्फे आपल्यास विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद. अजून कोण बोलते काय?
गेल्या आठवड्यापासून जो का नाकवा लोकांनी जी डेअरिंग दाखवलेली आहे आणि दोन हजार पंधरा पासून आमदार साहेबांनी जो आपल्याला बंदर उभारलेला आहे, या बंदरात जवळपास पाचशे नौका रोज मावरा उतरू शकतात. इथे जवळपास वीस ते पंचवीस हजार रोज कामगार काम करू शकतात. येणाऱ्या एक महिन्यात साहेब आपल्याला तातडीने इथे एक शंभर फुटीचा स्टेज आपला शेड लवकरात लवकर आम्हाला बनवण्यास सहकार्य करावे, जेणेकरून मी पण एक आता व्यापारी झालेलो आहे. केरलाला, गोवा, मँगलोर तिथे मावरा पाठवू शकतो. एक्सपोर्टच्या बऱ्याच कंपन्या आहेत, त्या डायरेक्ट इथे येऊ शकतात. जवळपास आपल्याला अलिबाग सपोर्टला आहे, रेवस सपोर्टला आहे. जवळपास बघायला गेलं तर सहाशे सातशे बोटीचा इथं हब तयार होऊ शकतो आणि व्यापारी लोकांना इथून माल उठवलेला ससून Dock आणि कसारा जिथं चार तास जावा लागतो, शहराचे नियम पाळायला लागतात, हेवी गाड्या दिवसभर घुसत नाही, तो त्रास न होता इथं चोवीस तास बंदर, जशी बोट येईल तसा माल खाली करता येईल. आणि नाखवांना मी सर्वांना विनंती करतो, ही आपली संधी आहे, कोणीही पाठी हलू नका. थोडाफार त्रास होणार पण त्या त्रासाला आपण सगळ्यांनी हात मिळवून हा प्रश्न सोडवावा, हे माझे शब्द बोलून मी पूर्ण प्रयत्न.
आजच्या या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचा मान दिल्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या मच्छीमार बांधवांचं आभारी आहे. की एक आनंद होता की दीडशे कोटी रुपयाचं बंदर, या बंदराच्या पहिल्यापासून जेव्हा पानं लिहिली जातील इतिहासात तेव्हा प्रदीप नाखवा आपल्या सगळ्यांच्या समोर याच्या मुंबईत बैठका कधी झाल्या, याच्या दिल्लीत बैठका, सागरमालामधून मुंबईतून सर्वात पहिली सुधीर मुनगंटीवार साहेबांनी आपल्याला पहिला निधी दिला पंच्याहत्तर कोटी, मग नितीन गडकरी साहेबांनी पंच्याहत्तर कोटी दिला, दीडशे कोटी रुपये आले, त्याचं काम पूर्ण झालं. मधल्या काळामध्ये ठेकेदाराकडून काम थांबवलं, परत काम सुरू झालं, आपण करोना काळाचा नंतर सुरू झालं. आणि एक अभिमान आहे, एक गर्व आहे. आणि आपण सामाजिक सेवेत असताना एवढ्या मोठ्या बंदराची निर्मिती होते आणि त्याचा आज इथे बाजारही होतो. त्याच्याकरता मी सर्व तुमच्या तरुण वर्गाचा, सर्व तरुण नाखवांचं आणि तुमच्या एकजुटीला सलाम करतो आणि तुम्हाला अभिनंदन करतो. की दरवेळेला आपल्या धंद्याला कोणीतरी मी त्याच्या गावात आहे म्हणून तो त्या आपल्याला वेठीस धरतो, हे फार पूर्वीपासून आपण बघत आलोय. आणि हे न होता जर बोटी आमच्या आहेत, खलाशी आमचे आहेत, नाखवा आपले आहेत, आपलं पाणी आहे, आपलं बंदर आहे, आज कोणाकडेही आपल्याला जायची गरज नाही, जग आपल्याकडे येणार आहे याचा मला आनंद आहे. आणि आपल्या गावात आपण राजे आहोत. आणि तुम्ही गणेशजी सांगितलं शेड, मी तुम्हाला गेल्या दोन महिन्यापासून आपण त्या मच्छीमार विभागाने अर्थ खात्याकडे पाठवलेल्या फाईलचा पुरा पाठपुरावा करतोय. पूर्वी ते एकशे तीस कोटी रुपयाचं होतं वाढीव काम, ते आता वाढीव डी एस आर प्रमाणे एकशे चोपन्न कोटीचं झालंय. मला पूर्ण खात्री आहे की राज्याचे अर्थमंत्री अजितदादांच्या अजितदादांनी मला मागच्या महिन्यात सांगितलं की बालडीजी मी तुम्हाला आठ दिवसात देईन, पण त्याच्यामध्ये एक त्रुटी आली, ती परत फिशरीजला फाईल आली, फिशरीजकडून गेली आहे, नियोजन आणि अर्थ खात्याकडून क्लिअर होऊन येत्या आठ दिवसामध्ये अधिकचे एकशे चोपन्न चोपन्न कोटी रुपये सँक्शन होतील, हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो. आणि जेव्हा आपण दीडशे कोटी रुपयाचं भूमिपूजन केलं तेव्हाही आपल्यावर टीका झाली की कधी येतील, कधी होईल, काय होईल, तेही झालं, आज बंदरही पूर्ण झालं. आणि जबाबदारीने सांगतो, तुम्ही जे सांगताय शेड, माझं एक विनंती आहे की तुम्ही आत्ता सांगताय की आपण एक शंभर फुटी शेड बनवून घेऊया. आपण एक हँगर सध्या बनवूया.
येस
आणि त्यांचं कसं आहे की प्रक्रिया आपण जर आधी केली आणि शेड आधी आधी झाली आणि नंतर जर टेंडर झालं तर कोणतरी सांगेल की हे केलेल्या कामाचे पैसे घेतले. कारण जे लिहिणारे आहेत, जे बघणारे आहेत त्यांना हे कळत नाही की गरज आणि निकड हे तुम्हाला आणि आपल्याला गरज आहे. आपण सध्या तात्पुरती पावसाळी हँगर बनवूया.
येस
मी जबाबदारीने सांगतो, तर हँगर बनवून द्यायची जबाबदारी आपली. ती मत्स्योद्योग पंध डिपार्टमेंट कडून घेऊ, कुठून घ्यायची ती घेऊ, पण आपलं परमनंट काम हे आठ दिवसामध्ये झाल्यावर येत्या महिन्याभरामध्ये त्याचं टेंडर करून घेऊ. आचारसंहितेच्या अगोदर ती वर्क ऑर्डर दिली जाईल याची काळजी घेऊ आणि येत्या सहा महिन्यामध्ये जे परमनंट काम करायचंय ते नक्की करू, हा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि आपल्या बंदरामध्ये बंदर उभं राहिलं, बोटी लागतायत, आज त्याचा बाजार होतोय, जगातल्या कंपन्या गणेश इथे येणारच आहेत, पण त्यांना आणण्याची, त्यांना फॅसिलेशन करण्याची, त्यांना कुठे अडचण होणार नाहीत याची काळजी आपल्याला बघायची आहे. आणि येत्या काळामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की कर रेवस करंजा बंदरचं टेंडर झालंय आणि येत्या काळामध्ये इथून ब्रिज जाणार आहे, तो सरळ या कोस्टल रोडनी बाहेर जाणार आहे. सहा पदरी तो रस्ता आहे आणि त्याचं लँडिंगही माझ्या करंजा बंदराला आहे, करंजा गावकऱ्यांकरता आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये येत्या दो आणि त्याचं टेंडर झालंय, एन्व्हायरमेंट क्लिअरन्सचं काम चालू आहे, येत्या आठ पंधरा दिवसामध्ये होणार, दोन चार महिन्यामध्ये एन्व्हायरमेंट क्लिअरन्स होईल. मग या इथून अलिबागी जवळ आहे, या इथून अटल सेतूला जायला पाच मिनिटं लागतील, दहा मिनिटाचा रस्ता होईल. त्याच्यामुळे आपलं हे बंदर आहे, हे भौगोलिकदृष्ट्या आणि नैसर्गिकदृष्ट्या हे आपल्याकरता जसं उत्तम आहे तसं लॉजिस्टिक करताही बेस्ट आहे. कारण सर्व कंपन्या नव्या मुंबईत आहेत, त्यांना इथून अर्ध्या तासामध्ये जातील, म्हणजे आपल्याला मुंबईचं कंजेशन नको आणि आमच्याच गावच्या बोटी करण्याकरता जे वेठीस धरलं जातं त्या वेठीस धरणाऱ्यांना फक्त आपल्याला धडा शिकवायचा आहे. आम्हाला तुमच्या हक्काचं नको, पण आमच्या हक्काचं तुमच्या गावात आहोत म्हणून काही मुठभर लोक जर करत असतील तर हे चुकीचं आहे. आणि जातील कुठं, येतील इथंच ना, तोलाला येतील, तेलाला येतील, धंद्याला येतील, तेव्हा आपणही बघू, काय अडचण नाही. नाही, शंभर टक्के करायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बघा, आपण कोणाच्या वाडी वाटी जायचं नाही, पण आपल्या वाटी गेलेल्याला सोडायचं नाही, हे आपण जाहीरपणे सांगतो. आम्हाला तुमच्या हक्काचं नको, पण आमच्या हक्काचं एवढे आमचं पारंपरिक पिढ्याने पिढ्या तिथे वापरत आलं. रोज कोणतरी उठतो एक लुच्चा लफंगा आणि तो स्वतःचा नियम सांगतो आणि त्याला अख्खं गाव वेठीस धरलं जातं. ते कुठे जाता येतो त्यांना तर आपण पूर्वी पाणी दाखवलंय, आताही दाखवू. आपल्या एकजुटीला सलाम. हा बाजार हे बघा, नाही मावरा तुमचा तोंड बघून बघायला घ्यायला येत माझा घेत, तो मावरा उत्तम आहे. आपल्याकडे बाजार असेल, जिथे माल असेल तिथे गिराईक येणार आहे आणि त्यांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घेऊया. त्यांच्या सर्व फॅसिलिटी येत्या काही महिन्यामध्ये बनवूया, नक्की आपला विजय होईल याच्यात काय शंका नाही. आणि आज जे हे ऐतिहासिक पाऊल तुम्ही घेतलं त्याच्याकरता तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा अभिनंदन आणि तुमचा आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेड आणि राहिलेल्या गोष्टी या येत्या वर्षभरामध्ये पूर्ण करायच्या ही जबाबदारी आपली. पुढची जेव्हा आपली मच्छीमारी सीझन येईल तिथपर्यंत या सर्व फॅसिलिटी पूर्ण झालेल्या असतील हा मी तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाय साहेब, ओ साहेब, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारला कारला
केलेला आहे. त्यासाठी माझ्याकडून नाखवा लोकांना हीच विनंती असेल का जेव्हा आपण दुसऱ्या ठिकाणी म्हणजे मुंबई ठिकाणी माल देत होतो तेव्हा ते त्यांच्या पद्धतीने घेत होतं, आपण इथं आपल्या पद्धतीने देऊया. पण जरा येणारा गिऱ्हाईक कस्टमर काटावाला असेल त्यांना सांभाळून घ्या, त्यांना त्रास नाही होईल, कारण त्यांना आपल्याला सर्व्हिस देता येईल असं आपण बघा, असं माझ्या नाखवा लोकांना सर्वांना विनंती आहे.
आणि आज तुम्ही अ, युवक आहात, तुम्हाला कसं वाटतं का गोदी आपल्याकडे चालू आली?
खूप छान वाटते. ऍक्च्युली आम्ही करिअर लाईन सोडून याच्यामध्ये त्यासाठीच आलेलो आहे आणि हा आमचा स्वप्न होता, तो आज स्वप्न पूर्ण होत आहे.
आणि तुम्ही आता युवकांना काय सांगाल का आपण सर्वांनी एकत्र येऊन हा सर्व डॉग सांभाळला पाहिजे?
हा, मी सर्वांना युवकांना तेच सांगेन की नियो नियोजन करा. नियोजनशिवाय काही होऊ शकत नाही, कारण जर नियोजन नाही झालं तर गाड्या येणाऱ्या वस्तू झाल्या कुठं पण ठेवल्या तर मग ज्या दुस कस्टमरच्या गाड्या येतील, इन्सुलेटेड गाड्या येतील, त्यांना मग नियोजन होणार नाही. म्हणून युवकांना सांगेन की तुम्ही या, थोडा एखादी गाडी अडकली असेल तर जाताना इथं लोकल माणूस असेल त्यांनी गाडी काढण्यासाठी मदत करा, काय अडचण येत असेल तर ती दूर दूर करा, असे मी युवकांना विनंती करेन. आणि प्रत्येक नाखवा लोकांना पण तीच विनंती करेन की त्यांनी पण सहकार्य करा. जर सहकार्य, कारण रोडचा प्रॉब्लेम होतोय पण त्याला सोल्युशन काढून आपण गाड्या बाहेर काढल्या पाहिजे, अशी सर्वांना विनंती करेन.
खरंच मान देताव
आपला सण येतोय लवकरच.
आणि ह्यो एकविरा आईला.
दोन दिवसाच्या अगोदर बेरा सागरा.
एकविरा माते की दर्यादेव महाराज की
जय. एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट.
मावर मिलू दे रे महाराजा.
होय महाराजा. तर आपल्यासोबत आता काय नाव काय तुझा?
कुणाल बुरुंडे.
कुणाल बुरुंडे याचीच बोट आहे जय माता दी. आता पहिलीच पलट आहे, काय मिळलं कुप्प?
कुप्पा आहे, बांगडा आहे, मुंगूस आहे.
आता पहिलीच पलट आणि आता आजच आपला उद्घाटन झाला पंधरा ऑगस्टचे दिवस.
पहिलीच पलट आहे. आज उद्घाटन झाला पंधरा ऑगस्ट.
कसा वाटतंय तुला?
एकदम मस्त वाटते मला, खूप एकदम आनंद झालाय.
अं?
पहिलीच पलट आपले धक्क्यावर आणि आपले धक्क्यावर बाजावर होणार आहेत.
पहिलीच पलट आपल्या जेटीवर बाजार हो लावरा एकदम भारी वाटलंय मला.
झालेलं आहे. सर्वप्रथम सर्वांना पंधरा ऑगस्टच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्हा करंजा गावकऱ्यांना आनंदाचा दिवस आहे आज, कारण स्वातंत्र्य दिना निमित्ताने आपले करंजा नवीन धक्का बोलू शकतो, करंजा Dock बोलू शकतो. कारण मुंबईला जो ससून Dock आहे ब्रिटिशकालीन, तर ब्रिटिशकालीन जो म्हणजे चालू झालेला आहे, तिथं डॉ आपले ऑप्शन होतो, बाजार बाजार पण होतो. पण आपले जे करंजा गावकऱ्यांना आहे ते जाम त्रा नाही नाही ते त्रास तर त्रासदायक तर आहेच आणि अडीअडचण तर एवढ्या आहेत काय बोलू नाही शकत.
त्रासदायक आणि आडी अडचणी येतात.
तर त्या अडीअडचणांना तोड देण्यासाठी आज आपला करंजा Dock, आता तुम्ही बघितलातच, महेश बालदी साहेब आलेले, त्यांनी त्यांच्या हात त्यांना आमंत्रित केलेला चेअरमन साहेबांनी, त्यांच्या हस्ते आज आमच्या करंजा डॉकचा उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन म्हणजे एकंदरीत आमच्या काट्याला आणि आमच्या बाजाराला आजपासून सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही तुम्ही पण येऊ शकता. आज आता तुम्ही कुठून बघता व्हिडिओ ते कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण येऊ शकता. आजपासून आमचा बाजार सुरू झालेला आहे. मच्छी तुम्हाला तुमच्या सोयीस्कर भावामध्ये भेटून जाईल. तर मंडळी आपल्यासोबत आता भरत नाकवा काका आहे. तर तुम्हाला जर जास्ती क्वांटिटीमध्ये मावरा लागत असेल, जास्ती टनामध्ये मावरा लागत असेल तर भरत काकाला कॉन्टॅक्ट करा. जो कॉन्टॅक्ट नंबर सांग.
Double seven one eight nine eight seven nine one eight.
तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर ट टना किंवा टनापेक्षा जास्ती मावरा लागत असेल भरत काकाला कॉन्टॅक्ट करा. आणि तुमचा कसा म्हणजे मावरा घेऊन कसा सप्लाय कसा करता तुम्ही?
सप्लाय मी कंपनीला करतोय, जरी पण तुम्हाला दोन टन एक टन पाचशे किलो काय लागत असेल तर आपण फोनवर डन करू, नाहीतर बरं इथं येऊन पण डन डन करू शकतो.
बरोबर. आणि टनापेक्षा कमी लागत असेल तर?
पाचशे टन भर असं लागत असेल तर इथं येऊन तुम्हाला मी करून देऊ शकतो.
हां हां
आतापासूनच सुरुवात केला आहे आणि आत्ता पहिली स्टॅटिक मी पाच टन बांगडा घेतलेला आहे आजच,
आतापासूनच सुरुवात केला आजच? आणि किती रुपयाचे बांगडा घेतला?
बावन्न रुपयाने.
बावन्न रुपयान.
आणि आत्ताच्या सीझनला लो रेट आहे, अजून कंपनी चालू, हा काठ बांगडा कंपनी चालू झालेला नाही, तो मार्केटसाठी मी घेतलेला.
काठ बांगडा ना? काठ बांगडा मार्केटसाठी.
हां,
अच्छा अच्छा, चालेल चालेल, धन्यवाद.
thank you.
तर मंडळी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ ह्याच कारणासाठी बनवलेला की आपल्या करंजा गावासाठी एक नवीन ओळख मिळालेली आहे, ती म्हणजे करंजा Dock आपला नवीन धक्का चालू झालेला आहे आणि महेश बालदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. कसा वाटला एकंदरीत व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आपल्या चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, एकविरा माते की
जय.
Karanja Cha Koli झोला भरून हाणतय मावरा, ताजा ताजा मावरा, Karanja Cha Koli, Karanja Koli.
बस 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 बस.